गेल्या चाळीस वर्षात पहिल्यांदाच मंगळवार आणि गणेश जयंती असा अंगारकी योग आला असून गणेश भक्तांनी गणेश जयंती सोहळ्यातील धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन बागेतील गणपती मंदिराचे पुजारी मयुरेश ताम्हणकर यांनी केले आहे.
सोमवारी सकाळी सकाळी नऊ वाजता सार्वजनिक गणपती अथर्व शीर्ष नऊ ते साडेदहापर्यंत जे कोणी येथील भक्त हे सगळेजण बसून म्हणून सार्वजनिक अथर्व शीर्ष इथं म्हटलं जातं सोमवारी. नंतर बारा वाजता नैवेद्य गणपतीला, नंतर संध्याकाळी आठ वाजता आरती म्हणणं, नऊ वाजता मंदिर बंद. मंगळवारी सकाळी पाच वाजता अभिषेक चालू, पाच ते साडेसहा सात वाजेपर्यंत अभिषेक चालतो. सात नंतर अभिषेक बंद होतं, नंतर पूजेचं सजावट वगैरे चालू होती. नंतर मग कीर्तन चालू होतं दहा वाजता, साडेबारा वाजता पाळणा, नंतर साडेबारा ते एक वाजेपर्यंत पाळणा, पाळणा झालं की एक वाजता महाप्रसाद, एक एक ते साडेतीनपर्यंत महाप्रसाद, साडेतीन नंतर आवरावरी झाली की चार वाजता परत भजन, ते नंतर आठ वाजता आरती म्हणणं, कार्यक्रम समाप्त. मंगळवारी. बुधवारी लास्टचा दिवस असतो आपला. बुधवारी त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष आणि ब्रह्मणस्पती सूक्त याचा आवर्तन, नंतर बारा वाजता नैवेद्य, रात्री आठ वाजता आरती, संध्याकाळी मंदिर बंद. पाच दिवसाचा पाच दिवस कार्यक्रम आहे. सर्वांनी या, दर्शन घ्या. आजपासून उत्सव चालू झाला. आज सकाळी गणेश यागाला सुरुवात झाली, तिथनं उत्सव रोज कार्यक्रम असतात. दरवर्षी सालाबादप्रमाणे जसं तुम्ही व्यवस्थित जसं येता, दर्शन घेता आणि प्रसादही घेऊन जावा. यावेळेस चाळीस वर्षानंतर पहिल्यांदा मंगळवार आणि गणेश जयंती असं जे अंगारकी योग आहे तो भरपूर वर्षांना आला आहे. येऊन सर्वांनी दर्शन घ्या. आणि
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.